संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवा वर्गातून कलाकृती कशा प्रकारे दाखवली गेली पाहिजे यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्या अनुषंगाने दर्यापूर शहरातील सलीमभाई झिकरभाई घाणीवाले यांनी या कार्यक्रमामध्ये युवा वर्गांना कसा उत्साह वाढवावा यासाठी संपूर्ण प्रयत्न केले आणि या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून त्यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले व तसेच या कार्यक्रमाचे संस्थापक सोहेल शेख, शो डायरेक्टर समीक्षा वासनिक, जबकी नैतिक ताते पाटील व प्रतीक भोकरे व ऑर्गनायझर यांनी आयोजन केले होते व आयान हुसेन व जयेश मिश्रा या कार्यक्रमाला ऑर्डिनेटर महत्त्वपूर्ण योगदान दिले व तसेच girls costume partner Rakhi Kale, photographer Jini, photographer Nilesh Ghoderao व रील्स एडिटरच्या रूपाने आसिर खान यांनी कार्य केले. शोमध्ये संपूर्ण योगदान प्रतिस्पर्धी यांना प्रतिभा यांनी सगळ्यांचे मन जिंकून घेतले. पारितोषिक देणारी मंडळी: boys winner Yash Gupta, girls winner Sanika Deshmukh, Mrs winner Vaishnu Gaikwad. या कार्यक्रमामध्ये गणमान्य व्यक्ती, सेलिब्रिटी गेस्ट, अभिनेत्री, मॉडेल व इन्फ्लुएन्सर मिस अपूर्वा बन, मुख्य अतिथी सलीमभाई जिकरभाई घाणीवाले, दर्यापूरचे प्रसिद्ध बिझनेसमॅन व रघुवीर मिठाईचे संचालक चंद्रकांत पोपट, नदीम अहमद, मुख्य संपादक APJ news channel Madhu Kale, Zumba class trainer Roshni Wakade, Bhajpa कार्यकर्ता बडनेरा व Radha Dehkekar, celebrity jury Ashish Yadav, official jury member Miss Krunali Warjukar. शोचे संचालन अँकर दीक्षा भावे यांनी केले. या कार्यक्रमात कोरिओग्राफी मार्क डी शोसुद्धा करण्यात आला. अमरावती शहरामध्ये संपूर्ण विदर्भातीलच नव्हे, ग्रामीण भागातून सुद्धा प्रतिस्पर्ध्यांनी यामध्ये सहभागी झाले आणि अमरावती शहराचे नाव कशाप्रकारे युवा वर्गातून कलाकृती दाखवली गेली पाहिजे यासाठी प्रयत्न केले जात आहेत.
हॅलो, नमस्ते अमरावतीकर. मी सलीम जिकरभाई घाणीवाले, दर्यापूर, जिल्हा अमरावती. मी एक समाजसेवक आहो आणि आज SP ग्रुपच्या या वतीने मला सगळ्यांनी आमंत्रित केलं, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
माझं नाव रोशनी अनिल वाकडे. मी एक सोशल वर्कर आणि भारतीय जनता पार्टी अनुसूचित जातीची सरचिटणीस आहे. आज मला इथे एक गेस्ट म्हणून बोलवण्यात आलेलं आहे. मला आल्यानंतर इतकं छान वाटत आहे. हे SK प्रोडक्शनचं एक फॅशन शो आहे. इथे छान पद्धतीने ट्रेडिशनल आणि इंडियन लुक असं सादर केलेला आहे आणि इथे बघितल्यानंतर खूप छान आणि मन प्रसन्न झालेलं आहे आणि SK प्रोडक्शनला माझ्याकडून खूप खूप अभिनंदन. Thank you.
मोठ्या उत्साहामधील कार्यक्रम साजरा केला जातो, परंतु सगळ्यात अमरावती शहरामध्ये पहिल्यांदा बाहेर गावातील युवा वर्ग इथं पोहोचलेला आहे.
हा, इथे पहिल्यांदा मी बघत आहे की बाहेरगावावरून बरेचसे गेस्ट आले आहे आणि इथे फार सुंदरसं रॅम्प वॉक पण झालेला आहे आणि छान प्रमाणे इथे सगळं खूप मॅनेज केलेलं आहे.
अमरावतीत पहिल्यांदा हा कार्यक्रम आहे, सगळ्यात माझं कौतुक आहे.
हा, कौतुक आहे, कारण की आपण युवांना पण सांगत आहे. आता माझं स्वतःचं जॉब करिअर मध्ये आपण जॉब वाले म्हणून आपण करिअर करत आहे. त्यामध्ये आपलं ऍडव्हर्टाइजमेंट आहे, त्यानंतर एज्युकेशन आहे, मॅरेज ब्युरो आहे. तर मुलांना काय वाटतंय, कारण मुलांना सरळ पकडून भेटत आहे. कोणतरी गायडन्स करायला पाहिजे त्यांनी. मॉडेलिंग या विषय काय आहे ऑलरेडी. आता आपण जे मॉडेल चालू.
बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAD Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.